दरम्यान अटकेत असलेला Praful Lodha यांचा एका वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय आणि या व्हिडिओमध्ये Praful Lodha यांनी Rameshwar Naik आणि girish mahajan या दोघांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती आणि माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावा सुद्धा Praful Lodha यांनी केला होता. हा व्हिडिओ eknath khadse यांनी दाखवलेला आहे.
Jamed तालुक्यातील ही जी विकृती आहे यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहे व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला एकतीस जुलै रोजी आरोप बालब्रह्मचारी म्हणणारे Rameshwar Naik यांनी whatsapp call करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज Girish महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अनितीचे शंभर पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.